जगद्वंद्य अवधूत दिगंबर.
श्री गणेशाय नमः. जय श्री गुरुदेव दत्त. श्री दत्तात्रेय देवस्थान, वार्ड नंबर 11, अमर शहीद भगतसिंह चौक, धामणगाव रेल्वे. श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त श्री दत्त पालखी व भव्य मिरवणूक बुधवार दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी वेळ सायंकाळी 5 वाजता निघणार आहे. श्री दत्त जन्म उत्सव व महाआरती गुरुवार दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी वेळ दुपारी 12 वाजता होणार आहे. तसेच महाप्रसाद गुरुवार दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी वेळ दुपारी 4 वाजतापासून सुरुवात होईल. जयंती उत्सवाचे आयोजक श्री दत्त जयंती उत्सव समिती, अमर शहीद भगतसिंह चौक, धामणगाव रेल्वे. तरी सर्व भाविक भक्तांनी जास्तीत जास्त संख्येने श्री दत्त जयंती उत्सवामध्ये सहभागी व्हावेत ही आग्रहाची नम्र विनंती.
जगद्वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु.